प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरद पवार यांचा नवा राजकीय प्रयोग, shashikant shinde आणि रोहित पवार यांच्यावरती मोठी जबाबदारी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. शरद पवार यांनी धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. जयंत पाटील यांच्या जागी शरद पवार यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून shashikant shinde यांची निवड केली. shashikant shinde यांच्या जोडीला पक्ष संघटनेमध्ये तरुण नेतृत्वाला संधी देताना संधी देताना शरद पवार यांनी रोहित पवार यांच्यावरती मोठी जबाबदारी पक्ष संघटनेत सोपवलेली आहे. रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व फ्रंटल सेलचे प्रभारी असणार आहेत. म्हणजे एक प्रकारे shashikant shinde यांच्यासारखा अनुभवी चेहरा, त्याचबरोबर रोहित पवार यांच्यासारख्या तरुण चेहऱ्याला शरद पवार यांनी पक्ष संघटनेमध्ये महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. परंतु त्यापूर्वी शरद पवार यांनी जयंत पाटील यांचा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा घेतला. जयंत पाटील जवळजवळ सात वर्ष प्रदेशाध्यक्ष पदावरती राहिले. त्यांच्या म्हणजेच जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्ष पदाची कारकीर्द खरं तर वादळी ठरली असंच म्हणावं लागेल. कारण दोन हजार एकोणीस मध्ये जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाखालीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निव विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालं. परंतु अडीच वर्षानंतर जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालीच पक्ष संघटनेमध्ये विभागणी झाली, पक्षाची दोन शकले झाली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालीच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं. परंतु दोन हजार चोवीसच्याच विधानसभा निवडणुकीत जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालीच शरद पवार यांच्या पक्षाला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. म्हणजेच एक प्रकारे जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्ष पदाची कारकीर्द ही खरं तर वादळी राहिली. जयंत पाटील यांच्यानंतर प्रदेशाध्यक्षपदी आले आहेत ते shashikant shinde. shashikant shinde यांच्या रूपात शरद पवार यांनी अनुभवी चेहऱ्याला आणि एका निष्ठावंत नेत्याला किंवा निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी दिलेली आहे.
shashikant shinde यांची निवड करताना शरद पवार यांनी पक्षातील जुन्या जाणत्या नेत्यांना एक प्रकारे एक सूचक असा संदेश दिलेला आहे. म्हणजेच पक्षातील जे सहकारी अडचणीच्या काळात जे जुने जाणते नेते शरद पवार यांच्या बरोबर राहिलेले आहेत त्यांच्याकडं आपलं दुर्लक्ष नाही किंवा त्यांना पक्षामध्ये उचित आणि योग्य सन्मानपूर्वक स्थान दिलं जाईल असे एक प्रकारे सूचित शरद पवार यांनी shashikant shinde यांच्या नियुक्तीवरून दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर पक्षामध्ये जो एक जुना आणि नवा तरुण पिढीतील जो म्हणजे दोन पिढ्यातील जो राजकीय संघर्ष काही प्रमाणात शरद पवार यांच्या पक्षात पाहायला मिळत होता, त्यामध्ये कुठेतरी पक्ष संघटनेमध्ये रोहित पवार यांची नव्यानं नियुक्ती करून किंवा रोहित पवार यांच्यावरती पक्ष संघटनेमध्ये महत्वाचं पद देऊन नव्या आणि जुन्या यांचा एक चांगला समतोल साधण्याचा प्रयत्न शरद पवार यांनी पक्ष संघटनेत केलेला आहे. अर्थातच शरद पवार यांच्या पक्षाविषयी सध्या एक संशयास्पद भूमिका म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाविषयी पक्षाची भूमिका ही महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल असेल किंवा राष्ट्रीय राजकारणाबद्दल काय असेल याबद्दल सातत्याने या पक्षाकडे संशयानं पाहिलं जात आहे. शरद पवार हे लवकरच भारतीय जनता पक्षाबरोबर जातील किंवा शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील अशा चर्चा वारंवार होताना दिसत आहेत. परंतु शरद पवार यांनी एका भाषणामध्ये आपली राजकीय भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि एकंदरीत भारतीय जनता पक्ष असो, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाबरोबर गेलेले जे इतर पक्ष असोत त्यांच्या विरोधात लढण्याची भूमिका शरद पवार यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर शरद पवार यांनी आपली आपल्या पक्षाची आयडिओलॉजिकल भूमिका सुद्धा काही प्रमाणात क्लिअर केलेली आहे. परंतु शरद पवार यांच्या पक्षातील जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना अजून अजूनही आपण सत्तेबरोबर जावं असं बहुसंख्य आमदार खासदारांना वाटतंय, हे लपून राहिलेलं नाही. अर्थातच शरद पवार यांनी सत्ताधाऱ्यांविरोधात लढण्याची भूमिका घेतलेली आहे, परंतु शरद पवार यांच्या या भूमिकेला खरंच पक्षातील आमदारांची, खासदारांची, नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची मोलाची साथ मिळेल का, हा खरा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच येऊ घातलेल्या आहेत. त्या निवडणुकीला सज्ज करण्यासाठी म्हणजेच निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी पक्ष एक प्रकारे सज्ज होत होत आहे आणि एकंदरीत पक्षामध्ये जी आलेली मरगळ, कार्यकर्त्यांमध्ये असणारी नाराजी दूर करण्याच्या दृष्टीनं आणि एकंदरीत पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह, नवा जोश आणण्यासाठी शरद पवार यांनी पक्ष संघटनेमध्ये महत्त्वाचे बदल केलेले आहेत. अर्थातच रोहित पवार यांच्या रूपात एका नवीन नव्या तरुण कार्यकर्त्याला संधी शरद पवार यांनी पक्ष संघटनेत दिलेली आहे. रोहित पवार हे शरद पवार यांच्या कुटुंबातील जरी असले तरी सुद्धा रोहित पवार यांनी गेल्या पाच सहा वर्षाच्या आपल्या राजकीय कारकिर्दीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपली एक वेगळी छाप सोडलेली आहे, एवढं मात्र नक्की. रोहित पवार हे आपल्या आक्रमक बाण्यासाठी ओळखले जातात. सरकारच्या विरोधात त्यांनी सातत्याने आवाज उठवलेला आहे. परंतु रोहित पवार यांच्या तुलनेत शरद पवार यांच्या पक्षातील जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती सरकारविषयी म्हणजे सरकारच्या विरोधात जनतेच्या जनतेचे प्रश्न घेऊन सरकार विरोधात आक्रमक होताना दिसत नाहीत. म्हणजे यामध्ये प्रामुख्याने जयंत पाटील असतील, rajesh tope असतील किंवा इतर शरद पवार यांच्या पक्षातील ज्येष्ठ मंडळी असतील, ती म्हणावीशी आक्रमक सरकारच्या विरोधात पाहायला मिळत नाहीत. त्यामुळं एकंदरीत राजकीय सरकारच्या विरोधात भूमिकेवरून म्हणजे सरकारच्या विरोधात कोणती भूमिका घ्यायची यावरून सध्या शरद पवार यांच्या पक्षात तरुण नेत्यांमध्ये आणि ज्येष्ठ नेत्यांमध्ये वेगळेपण पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी नव्या आणि ज्येष्ठ या दोघांचा ताळमेळ राहील अशा चेहऱ्यांना संधी शरद पवार यांनी खरं तर पक्ष संघटनेमध्ये दिलेली आहे. shashikant shinde हे आपल्या आक्रमक वृत्तीसाठी ओळखले जातात, परंतु शरद पवार यांनी shashikant shinde यांचीच निवड का केली असावी हा प्रश्न देखील सध्या राज्यामध्ये चर्चेमध्ये आहे. shashikant shinde हे शरद पवार यांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जातात आणि एकंदरीत पक्षातील जयंत पाटील असतील, त्याचबरोबर rajesh tope असतील, balasaheb patil असतील किंवा पक्षातील इतर ज्येष्ठ मंडळी असतील यांच्याशी shashikant shinde यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्याचबरोबर पक्षातील जो ज्येष्ठांचा निष्ठावान नेत्यांचा जो गट आहे त्याचं प्रतिनिधित्व योग्य प्रमाणात shashikant shinde यांच्या रूपात म्हणजे प्रदेशाध्यक्ष म्हणून shashikant shinde यांना संधी मिळाल्यामुळं कुठेतरी ज्येष्ठ सदस्यांचा किंवा ज्येष्ठ नेत्यांचा मान सन्मान आपण राखतोय, त्यांच्याकडं आपण दुर्लक्ष करत नाही, हा एक संदेश शरद पवार यांना या नेमणुकीच्या निमित्तानं द्यायचा आहे. परंतु दुसऱ्या बाजूला पक्ष जर वाढवायचा असेल तर पक्षामध्ये नव्या तरुण चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे आणि किंवा नव्या नव्या तरुण पिढीला आपल्या पक्षाबरोबर आणणं गरजेचं आहे. यासाठी रोहित पवार यांच्या रूपात एका आक्रमक चेहऱ्याला शरद पवार यांनी संधी दिलेली आहे. अर्थातच रोहित पवार आणि shashikant shinde यांची ही जोडी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला किती यश मिळवून देईल हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु रोहित पवार यांची आक्रमकता पाहता आणि एकंदरीत ज्या पद्धतीनं पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस त्याचबरोबर पक्षाच्या सर्व फ्रंटल सेलच्या प्रभारी पदाची जबाबदारी रोहित पवार यांच्याकडे दिल्यामुळं एक प्रकारे shashikant shinde यांचा प्रदेशाध्यक्ष पदासाठी जरी नेतृत्व असलं किंवा चेहरा असला तरी सुद्धा पक्ष संघटना या पक्ष संघटनेमधील महत्वाच्या नियुक्त्या या रोहित पवार यांच्या फेवरनं होतील अशी एक सोय या निमित्तानं शरद पवार यांनी करून ठेवलेली आहे. म्हणजे एक प्रकारे आपल्या पक्षाचं नेतृत्व हे आपल्या म्हणजे एक प्रकारे जवळच्या व्यक्तीकडेच कसं राहील किंवा आपल्या कुटुंबामध्येच कसं राहील याची सुद्धा एक सोय शरद पवार यांनी केली का याकडं या दृष्टीनं सुद्धा खरं तर पाहिलं जात आहे. रोहित पवार हे कर्तबगार आमदार म्हणून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द आतापर्यंत आपल्या पाच सहा वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी राजकीय कर्तबगारी दाखवलेली आहे. पक्ष संघटनेमध्ये त्यांना महत्वाचं पद जरूर मिळालेलं आहे, परंतु खरंच पक्ष संघटनेमध्ये महत्वपूर्ण बदल होतील का किंवा वेगवेगळ्या फ्रंटल सेल मजबूतीनं पुन्हा नव्या नव्या दमानं ऍक्टिव्ह होतील का हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. नव्या तरुण चेहऱ्यांना रोहित पवार कशा पद्धतीने संधी देतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. त्याचबरोबर सध्याच्या सत्ताधाऱ्यांविरोधात रोहित पवार यांचा आक्रमकपणा, त्याचबरोबर सातत्याने सरकारला जनतेच्या प्रश्नांविषयी घेरणं, म्हणजेच ते विधिमंडळात असो अथवा विधिमंडळाच्या बाहेर असो, ज्या पद्धतीनं आक्रमकपणे रोहित पवार हे जनतेचे प्रश्न सातत्याने मांडत आहेत आणि एकंदरीत सरकारला घेरण्याचं काम करत आहेत, ती आक्रमक वृत्ती रोहित पवार यांची कायम राहील का हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. म्हणजे एक प्रकारे shashikant shinde आणि रोहित पवार यांच्यावरती सध्या खरं तर शरद पवार यांनी एक मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. त्यामुळं जुन्या नेत्यांना आणि नव्या नव्या नेत्यांना, नव्या जनरेशनना साधण्याचा प्रयत्न शरद पवार यांनी या खेळातून केलेला आहे. त्याचबरोबर शरद पवार यांनी आपल्या पक्ष पक्षाची एकंदरीत आयडिओलॉजिकल भूमिका ही क्लिअर केलेली आहे किंवा सध्याच्या सत्ताधाऱ्यांविरोधात आपल्याला लढलं पाहिजे असं शरद पवार यांचं मत आहे. अर्थातच रोहित पवार आणि shashikant shinde यांच्यावरती जरी पक्ष संघटनेमध्ये महत्वाची जबाबदारी असली सोपवलेली असली तरी सुद्धा सुप्रिया सुळे यांची भूमिका सुद्धा या निवडीमध्ये खरं तर महत्वपूर्ण राहिलेली आहे. त्यामुळं एकंदरीत शरद पवार यांच्यानंतर सुप्रिया सुळे या खरं तर या पक्षाचा चेहरा असणार आहेत. त्यामुळं अजित पवार यांची जागा भरून काढण्याचं काम रोहित पवार करतील अशा प्रकारचा एक आशावाद शरद पवार यांच्या पक्षातील नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना नाव नव्या चेहऱ्यांना वाटतोय. किंवा एकंदरीत रोहित पवार हे ज्या आक्रमक पद्धतीनं जनतेचे प्रश्न सातत्याने विधिमंडळात किंवा विधिमंडळाच्या बाहेर मांडत आहेत, त्यामुळं एकंदरीत रोहित पवार यांची भूमिका आगामी राजकारणामध्ये ही महत्वपूर्ण राहणार आहेत असे संकेत स्वतः रोहित पवार यांनी वेळोवेळी दिलेले आहेत. अर्थातच रोहित पवार यांना आपली राजकारणामध्ये जागा तयार करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे, कारण त्यांच्यासमोर अनेक मोठी आव्हानं आहेत आणि ती आव्हानं त्यांना पेलावी लागणार आहेत. त्यामुळे सध्या ज्या पद आक्रमक पद्धतीनं रोहित पवार यांचं काम सुरू आहे आणि एकंदरीत शरद पवार यांचा राजकीय अनुभव, शरद पवार यांची ऊर्जा, एक आत्मविश्वास आणि एकंदरीत सुप्रिया सुळे यांचा अभ्यासूपणा, जयंत पाटील यांचं एक संयमी नेतृत्व, त्याचबरोबर shashikant shinde यांच्यासारखा निष्ठावंत चेहरा आणि एकंदरीत रोहित पवारांची आक्रमकता आणि एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या पद्धतीनं विरोधकांविषयी विरोधकांचा एक स्पेस निर्माण झालेला आहे, तो स्पेस भरून काढण्याची संधी ही खरं तर शरद पवार यांच्या पक्षाला आहे. ती स्पेस खरंच शरद पवार यांचा पक्ष भरून काढेल का, हा खरं तर महत्वाचा प्रश्न आहे. परंतु रोहित पवार असतील किंवा shashikant shinde असतील यांच्यावरती पक्ष संघटनेमध्ये महत्वाची जबाबदारी देऊन शरद पवार यांनी खरं तर पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये एक नवा उत्साह, एक नवा जोश निर्माण केलेला आहे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक नवा कृती कार्यक्रम शरद पवार यांनी नक्कीच दिलेला आहे. त्यामुळं आगामी पक्षाची वाटचाल कशी राहते हे पाहणं खरं तर उत्सुकतेच आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत खरंच shashikant shinde आणि रोहित पवार यांची जोडी शरद पवार यांच्या पक्षाला किती यश मिळवून देते हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेच आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब.